तुमच्या पुढच्या 7 पिढ्या बसून खातील इतके पैसे कमवाल. होय, जर तुम्ही आता व्यवसाय चालू केला तर. आता फक्त पेट्रोल पंप नाही तर EV charging station चालू करून तुम्ही लाखो रुपये कमवू शकतात. राम राम भावांनो, 21 दिवस 21 बिझनेस आयडिया सिरीजच्या 10व्या भागात तुमचं स्वागत आहे. आज आपण एक अशा बिझनेस बद्दल बोलणार आहोत जे भारताचं भविष्य आहे आणि या भविष्यात गुंतवणूक करण्याची हीच योग्य वेळ आहे. 2025 पर्यंत भारतात 30 लाख पेक्षा जास्त इलेक्ट्रिक गाड्या रजिस्टर झाल्या आहेत. सरकारचं टार्गेट आहे 2030 पर्यंत 33% गाड्या इलेक्ट्रिक होतील. पण प्रॉब्लेम हा आहे की गाड्या वाढत आहे पण चार्जिंग स्टेशन कमी आहेत आणि याच डिमांडला आणि सप्लायच्या गॅपमध्ये तुमच्यासाठी एक प्रचंड मोठी संधी लपलेली आहे. चला तर मग या भविष्यवेधी व्यवसायाबद्दल A to Z कसा करायचा ते समजून घेऊया. त्यासाठी पहिली स्टेप, योग्य जागा निवडा, बेस्ट लोकेशन. या व्यवसायात सगळ्यात महत्वाचं आहे ती म्हणजे लोकेशन. तुमची जागा जिथे गाड्यांची वर्दळ जास्त आहे तिथे पाहिजे, जसे की हायवेवर, हॉटेल्स आणि रेस्टॉरंटच्या जवळ किंवा मॉलच्या पार्किंगमध्ये, मोठ्या रहिवासी सोसायट्यांमध्ये किंवा IT पार्कमध्ये. तुमच्या स्वतःच्या जागेत तुम्ही हे सुरू करू शकतात किंवा जागा भाड्याने सुद्धा घेऊ शकतात. दुसरी स्टेप आहे मित्रांनो, सेटअप आणि चार्जरचे. बघा, चार्जरचे दोन प्रकार असतात. एक असतं AC charger जे स्लो असतं, याची किंमत साधारणतः 2 ते 5 लाख रुपयापर्यंत सेटअप होतो. यातून गाडी चार्ज व्हायला 3 ते 4 तास लागतात. हे सोसायट्या किंवा ऑफिस पार्किंगसाठी उत्तम आहे. त्याच्यानंतर दुसरं असतं मित्रांनो DC charger म्हणजे फास्ट चार्जर. हा सेटअप जरा महागडा असतो, 5 ते 10 लाखापर्यंत जातो, पण यातून गाडी 30 ते 40 मिनिटात चार्ज होते. हायवे किंवा वर्दळीच्या ठिकाणी हे चार्जर वापरतात. तिसरी स्टेप आहे मित्रांनो, कमाई कशी होणार, पैसा कसा मिळणार. तुम्ही विजेच्या प्रत्येक युनिट माग तुमचे मार्जिन ठेवून कमाई करतात. समजा वीज 8 रुपये युनिट आहे तर तुम्ही ग्राहकांकडून 15 ते 20 रुपये युनिटने चार्ज करू शकतात. हा पूर्ण सेटअप ऑटोमेटेड असतो बरं का. ग्राहक स्वतः ऍपद्वारे स्कॅन करून चार्जिंग सुरू करू शकतात, डिजिटल पेमेंट करतात. त्यामुळे तुम्हाला तिथं सतत थांबण्याची गरज नाही. जर तुम्हाला हे स्वतः करायचं नसेल तर सगळ्यात सोपा मार्ग आहे, ह्याची फ्रँचायझी घेऊन टाका. भारतात अनेक मोठ्या EV charging स्टेशनच्या फ्रँचायझी देणाऱ्या कंपन्या आहेत, जसे की टाटा पॉवर, त्याच्यानंतर चार्ज झोन किंवा Statiq किंवा Magenta. या कंपन्या तुम्हाला मशीन, सॉफ्टवेअर आणि ब्रँडिंग सर्व काही पुरवतात. तुम्हाला फक्त जागा आणि सुरुवातीची गुंतवणूक करायची असते. मित्रांनो, सर्वात आनंदाची बातमी ही आहे की सरकार या व्यवसायाला खूप प्रोत्साहन देत आहे. FAME-II या योजनेअंतर्गत सरकार चार्जिंग स्टेशनच्या एकूण खर्चावर 70% सबसिडी देत आहे. याशिवाय अनेक राज्य सरकारच्या स्वतःच्या सबसिडी योजना आहेत, त्यामुळे तुमच्या सुरुवातीचा खर्च खूप कमी होतो. तुम्ही तुमच्या जवळच्या जिल्हा उद्योग केंद्रात जाऊन याची सविस्तर माहिती घेऊ शकतात. हा फक्त एक स्टेशन टाकून थांबण्याचा व्यवसाय नाही, हा व्यवसाय मोठा कसा करायचा. एका स्टेशन पासून सुरुवात करा आणि हळूहळू सगळ्या शहरांमध्ये तुमच्या स्वतःचं नेटवर्क तयार करा. तुम्ही तुमच्या चार्जिंग स्टेशन जवळ एक छोटं कॅफे, कार वॉश किंवा सुविधा स्टोअर सुरू करून अतिरिक्त कमाई करू शकतात. सर सगळं समजलं, पण सर माझा ना माइंडच चालत नाही. मित्रांनो, त्याचसाठी मी तुम्हाला सांगतोय माइंडसेट कसा ठेवायचा.
हा आज पैसे लावले आणि उद्या दुप्पट होणारा व्यवसाय नाही. हा एक दीर्घकालीन असेट बनवणारा व्यवसाय. तुम्हाला भविष्याचा विचार करावा लागेल. तुम्ही फक्त एक व्यवसाय करत नाहीये, तर तुम्ही देशाच्या विकासात आणि पर्यावरणाच्या रक्षणात मदत करत आहात. हा विचार तुम्हाला नेहमी प्रेरणा देत राहील. मित्रांनो, पेट्रोल पंपाचा जमाना आता जुना झालाय. भविष्य EV charging स्टेशनचे आहे. आज केलेली छोटी गुंतवणूक उद्या तुम्हाला करोडपती बनवू शकते. योग्य जागा, योग्य योजना आणि योग्य, काय बोला तुम्ही, काय माइंडसेट असेल तर व्यवसायात यश निश्चित आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, ज्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, कारण या पेजवरती तुम्हाला व्यवसाय बनवल्या वाचून कुणीच रोखू शकत नाही. कारण आपलं मिशन एकच आहे, हर घर उद्योजक, घर घर उद्योजक.